नमस्कार मित्रांनो, एक अनुभव शेअर करतो. गेल्या शनिवारी अंधेरी स्टेशनवरून बसमध्ये चढत असताना मोबाईल हरवला. त्याच्यामध्ये काय ते डॉक्युमेंट्स होते, सिम कार्ड गेला, डॉक्युमेंट्स होते, फोटो होते, काही शैक्षणिक कागदपत्र होते, सगळे हरवले. ठीक आहे, मोबाईल गेला हरकत नाही. त्यानंतर साधारणतः चार साडेचारच्या आसपास अंधेरी पोलीस स्टेशनला त्याची तक्रार केली सर. आणि त्या दिवशी काय मग नवीन सिमसाठी अप्लाय केलाच नाही. थोडासा त्रास पण झाला की डॉक्युमेंट्स बरेचसे गेले त्याच्यामध्ये, म्हणून त्या दिवशी काही केलेलं नाही, सिम घेतलं नाही, काही नाही, काही नाही. दुसऱ्या दिवशी रविवारी हिरानंदनीमधल्या एअरटेल गॅलरीमध्ये दुपारी साडेबारा वाजता सिमसाठी रीतसर पन्नास रुपये भरून नवीन सिमसाठी अप्लाय केला. त्यावेळेस काहीतरी सर्व्हर डाऊन म्हणून त्यांनी थोडा वेळ घेतला, परंतु नंतर त्यांनी केला तो तिथल्या एका तरुण मुलाने ते केला. आणि नंतर मला सांगितलं की स चार तासांनी तो सिम चालू होईल, म्हणजे तो तुमच्या मोबाईलवर येणारे कॉल चालू होतील आणि मेसेज आहे ते दुसऱ्या दिवशी दुपारी चालू होतील, म्हणजे चोवीस तासांनी चालू होतील. म्हटलं ठीक आहे, हरकत नाही, आपण ते समजून मी निघून गेलो. दुसऱ्या दिवशी दुपारची वाट बघायलो, कारण दुसऱ्या दिवशी माझ्या मुलाचा क्लास चालू होणार होता, ऑनलाईन क्लासेस चालू आहेत. ठीक आहे, दुपारपर्यंत वाट बघितली, पण दुपारी पण सिम चालू झालं नाही. क्लास त्या दिवशी बुडाला. आता करायचं काय, वाट बघण्याशिवाय दुसरा काय पर्याय नव्हता. सोमवारच्या दुपारच्या नंतर मी साडेतीन वाजता पुन्हा एअरटेलच्या गॅलरीमध्ये हिरानंदनीला पोहोचलो आणि तिथं त्याला सांगितलं की चोवीस तास होऊन गेले, अजून सिम चालू झाला नाही. जो तरुण सक रविवारीच होता तो तरुण त्या दिवशी नव्हता. दुसऱ्या तरुणाने ती केस घेतली आणि म्हणाला मी चालू करून देतो. मग त्यांनी बऱ्याचशा इकडे ते खटाटोप केला, काही होत नव्हतं. मग दुसरा सिम घेतला त्यांनी, त्या सिममध्ये घेतला तर तो काय म्हणाला की पहिला सिम तुमच्याकडे घेतलेला आहे आणि तो प्रोसेसमध्ये असल्यामुळे नवीन सिम पण ॲक्टिवेट होत नाही, त्यामुळे आम्हा तुम्हाला आता या नवीन सिमसाठी पहिल्या सिमची रिक्वेस्ट जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत नवीन सिम तुमच्या याच्यामध्ये पुन्हा ॲक्टिव्ह करता येत नाही. म्हणजे रविवारी घेतलेला सिमची रिक्वेस्ट संपत नाही तोपर्यंत सोमवारचा सिम चालू होणार नाही. आणि म्हणून त्याने मला अठ्ठेचाळीस तासाची मुदत दिली, म्हणजे अठ्ठेचाळीस तासाने चालू होईल. त्याने माझा नंबर घेतला, म्हणजे मी प्रयत्न करतो, जर शक्य झालं तर आज चालू झाला तर मी आज तुम्हाला फोन करून कळवेल. मग अठ्ठेचाळीस तास म्हणजे सोमवारपासून अठ्ठेचाळीस म्हणजे बुधवारी जायचं आहे. मग बघितलं तर अठ्ठेचाळीस तास दुपारी संपले, बुधवारी संपले. त्या दिवशी मी बुधवारीसुद्धा म्हणजे आज आज साडेतीन वाजता मी पुन्हा एअरटेल गॅलरीमध्ये गेलो. आणि जात असताना नेहमी आपण जातो तेव्हा एअरटेल गॅलरीमध्ये कुठल्याही गॅलरीमध्ये घेत गेलो की आपण बाहेर बसतो, मग ते काउंटरवाले मुलं मुलं बोलवतात, त्यानंतर आपण तिथे जातो. पण यावेळेस मी माझा थोडंसं बदल केला, नाही म्हणलं आता बसायचं नाही, सरळ गेलो आणि त्याला सांगितलं की असं असं आहे, मी चार दिवसापासून, त्यांनी बोल बोललं सर, येस सर, म्हटलं मग मी चार दिवसापासून तुमच्याकडे येतो आहे, चार दिवसापासून तुम्ही अजून सिम चालू केलेलं नाही आहे, मला तक्रार करायची आहे तुमच्याकडे, तुमच्याविषयी आणि तुमच्या कंपनीविषयी. म्हणजे असं काय झालं, म्हटलं चार दिवस झाले अजून सिम चालू नाही, माझं खूप मोठं शैक्षणिक नुकसान झालेलं आहे. ते लगेच तो सोमवारी मुलगा भेटला होता, त्यांनी दुसऱ्या मुलीकडे हँडओव्हर केलं, म्हणजे बघ हे रविवारी आले होते ना तेच आहेत.
आणि असं असं आहे. मग तिने लगेच ती स्वतःकडे न घेता मी डायरेक्ट तिच्या चेअरवर बसलो, समोरच्या चेअरवर बसत नाही तोपर्यंत तिने त्या जो रविवारी मुलगा होता त्याला बोलून घेतलं आणि म्हणलं तिला बोलते की हे बघ असं असं झालं आहे आणि त्यांचं ते करून दे काय असेल ते. मग त्या मुलाला तो मुलगाही लागला काहीतरी करायला, खटाटोप करायला लागला. म्हटलं हे सगळं चुकीचं आहे तुमचं, अठ्ठेचाळीस तास म्हणतायत, चार तास, चोवीस तास, अठ्ठेचाळीस तास असे जर तुम्ही ढकलत राहिला तर आमचं खूप नुकसान होतं म्हटलं. तर तो म्हणला नाही मी करून देतो. ठीक आहे, काहीतरी तो करायला लागला. एक या या त्या बाजूने माझे एक दोन फोटो काढले आणि लागला काहीतरी करायला मोबाईलमध्ये, म्हणजे करून देतो. त्याच पिरियडमध्ये मी माझ्या घरी फोन केला आणि फोनवरती बोललो, म्हणजे जोरात त्याच्याच का समोर बसून, की आपण केलेल्या तक्रारीचा मला फोटो पाठव. म्हणजे हे केवळ त्याला दमदाटी म्हणायचं किंवा त्याला घाबरण्यासाठी केलेलं होतं. ॲक्च्युली ती कंप्लेंट होती मोबाईल हरवल्याची, पण मी कंप्लेंट केला हा शब्द वापरल्यामुळे तो थोडासा अजून स आता सतर्क झाला आणि तो अजून फोटो काढून माझं काहीतरी काम करायला सुरुवात केली त्याने, म्हणजे खूप जोरात काम चालू केलं आणि सांगितलं की ठीक आहे तुमचं आता काम होऊन जाईल म्हणे. परंतु अजून एक अनुभव सांगतो. त्याच्याच मी जेव्हा गॅलरीमध्ये प्रवेश केला त्यावेळेस मी सोबत आहे असाच अवतार होता, परंतु सोबत जाताना मी काही पेपर जवळ ठेवले होते. हे असे काही पेपर आहेत आणि हे पेपर सगळे लिहिलेले आहेत, काही नाही, फक्त झेरॉक्ससाठी घेतले होते. आणि जनरली माझ्या नेहमीसाठी या पिशवीत असतात, पण गॅलरीत जात असताना मी ही पिशवी बाजूला ठेवली आणि फक्त हे पेपर्स हातात घेऊन गेलो. आणि जसाही ज्या गॅलरीमध्ये प्रवेश केला आणि ज्या काउंटरवर मी बसलो त्या काउंटरवर पहिले हे पेपर ठेवले. पेपरमध्ये बरंचसं काही लिहिलेलं आहे, त्याच्यामुळं हे पेपर उलटे ठेवले. म्हणजे एकूण असं वातावरण निर्माण केलं की त्याला समोरच्याला वाटलं पाहिजे की हा नक्कीच कुठेतरी तक्रार केली आणि किंवा याच्यानंतर अजून कुठेतरी तक्रार करणार आहे. मी सरळ सरळ ट्रायचं नाव घेतलं होतं, म्हणलं तुमची मला ट्रायकडे तक्रार करायची, कारण तुम्ही माझं माझ्या मुलाचं खूप मोठं शैक्षणिक नुकसान केलेलं आहे. त्यामुळे ते सगळे भयभीत झाले आणि कामाला सुरुवात केली. तीन वाजून पस्तीस मिनिटाला मी गॅलरीत प्रवेश केला होता. तीन वाजून पन्नास मिनिटांनी मला त्याला त्याने चोवीस सॉरी एका तासाची मुदत देऊन मला तीन वाजून पन्नास मिनिटांनी मी तिथून बाहेर निघालो. तीन वाजून पन्नास मिनिटांनी बाहेर निघाल्यानंतर छोटंसं एक काम होतं, झेरॉक्स जे दाखवले त्याचे झेरॉक्स काढायचे होते, झेरॉक्स काढले, चहा प्यायलो आणि तीन वाजून पन्नास मिनिटांनी निघालेला मी चार वाजून अकरा मिनिटांनी मला मी माझ्या ठिकाणी पोहोचलो, जिथे माझी गाडी उभी होती. गाडीमध्ये बसलो आणि सहज म्हटलं आता एक बघूया की मोबाईल चालू झाला की नाही, म्हणून त्या मोबाईलवरून मी माझ्या मिसेसला घरी फोन केला. जो नंबर हरला तो मुलाकडे असतो, त्या मुलाच्या मोबाईलवर मी शेअर केला. तर सरळ तिकडून उत्तर आलं, बोल रे. अचंबित झालं, म्हणते कसं का बोल, हां बोल म्हटलं. अच्छा अच्छा म्हणते, तो यशचा नंबर चालू झाला की काय? म्हटलं हा, मला तेच चेक करायचं होतं. म्हणजे मी सॉरी तुम्हाला काहीतरी बोलले. म्हटलं नाही, मला तेच चेक करायचं होतं, कारण मलाही भरोसा होत नव्हता की चार वाजून अकरा मिनटाला मोबाईल चालू असेल होईल की नाही. म्हणजेच तीन पन्नासपासून चार वाजून अकरा मिनटाला म्हणजे साधारणतः एकवीस मिनटाच्या अगोदर माझं सिम चालू झालं. गेले चार दिवस मी त्याच्याकडे सतत फिरतो आहे. चार दिवसामध्ये मी चार फेऱ्या घेतल्या, चार फेऱ्या मारल्या आणि चार फेऱ्यामध्ये तो चालू झाला नाही. परंतु कागदाचा आणि पेनाचा धाक दाखवून म्हणजे माझ्याकडे जे होतं त्या गोष्टीचा मी त्याला ते प्रेझेंटेशन करून धाक नाही दाखवला, परंतु प्रेझेंटेशन अशा पद्धतीने केलं आहे की ते सगळे घाबरले आणि त्याने माझा सिम एकवीस मिनटाच्या अगोदर चालू करून दिलं. ही कशाची कमाल आहे? ही फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या शिक्षणाची आणि मला त्या शिक्षणाच्या लायक बनवलेल्या माझ्या आईवडिलांची आहे. त्यांनी जर मला असे लायक बनवलं नसतं, बाबासाहेबांनी जर शिक्षणाचा आणि पेनाचा अधिकार आम्हाला दिला नसता तर ही गोष्ट शक्य नव्हती. माझा अवतार बघून अजूनही त्यांनी दोन दिवस अजून ढकलले असते, परंतु ते झालं नाही. त्यांनी माझ्या अवतारापेक्षा माझ्याकडे असलेल्या इक्विपमेंट म्हणजे कालच्याकडे माझ्याकडे जी साहित्य होते त्या साहित्याकडे बघून त्यानं माझं सिम चार दिवसामध्ये रखडलेलं सिम एकवीस मिनटाच्या अगोदर चालू करून दिलं. खरंच धन्यवाद बाबासाहेब, तुम्ही दिलेला शिक्षणाचा अधिकार खरंच आमच्यासाठी मोलाचा आहे. आवाज एवढा सुंदर नाही आहे, बॅकग्राऊंड नाही आहे, म्युझिक नाही आहे, चेहऱ्याची तर फार वाट लावलेली आहे. म्हणून शि व्हिडिओ शेअर कराल, लाईक कराल याची खात्री नाही, परंतु व्हिडिओतून दिलेला मेसेज, शिक्षणाचं योग्य नियोजन आणि योग्य वेळी केलेला वापर, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेअर कराल, लाईक कराल. धन्यवाद.